Aapli Charcha News digital media, आवाज जनसामान्यांचा.
श्रीगोंदा तालुक्यातील स्फोटात तीन ठार, तिघे गंभीर जखमी. श्रीगोंदा तालुक्यातील टाकळी कडेवळी येथे एका स्फोटाच्या दुर्घटनेत तीन जणांचा मृत्यू झाला. तिघे जण गंभीर जखमी झाले आहेत. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. दिनांक 15 जून 2024 रोजी संध्याकाळी 5 वाजता टाकळी कडेवळीत गावात वामन गेना रणसिंग यांच्या शेतातील विहिरीत ब्लास्टिंग दरम्यान हा स्फोट झाला. या स्फोटात सूरज उर्फ नासिर युनिस इनामदार वय 25, गणेश नामदेव वाळुंज वय 25 आणि नागनाथ भालचंद्र गावडे वय 29 यांचा मृत्यू झाला. तसेच वामन गेना रणसिंग, रवींद्र गणपत खामकर आणि जब्बार सुलेमान इनामदार हे गंभीररित्या जखमी झाले. सर्व जखमींवर न्यू मेडिकेअर हॉस्पिटल श्रीगोंदा आणि ग्रामीण रुग्णालय श्रीगोंदा येथे उपचार सुरू आहेत. या प्रकरणी संजय शामराव इतापे, राहणार टाकळी कडेवळी, तालुका श्रीगोंदा यांच्यावर भारतीय दंडविधान कलम 304, 285, 286, 337, 338 सह बारी अधिनियम 1908 चे कलम 3, 4, 5, 6 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. फिर्यादी मलंग बशीर शेख यांनी दिलेल्या तक्रारीनुसार संजय इतापे याने मजुरांना कोणत्याही प्रकारची सुरक्षा नसताना आणि आवश्यक प्रशिक्षित डीलरशिवाय स्फोटक पदार्थांचा वापर करायला लावला. सहाय्यक पोलीस निरीक्षक अजय गोरड आणि पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर भोसले हे या प्रकरणाचा तपास करतायत. आरोपीने सुरक्षेची कोणतीही काळजी न घेतल्यामुळेच ही दुर्घटना घडल्याचं प्राथमिक तपासातून समोर आलंय. या दुर्दैवी घटनेमुळे तीन कुटुंबांनी आपले सदस्य गमावले असून परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. पोलीस अधिक तपास करतायत आणि आरोपीला लवकरात लवकर अटक होण्याची शक्यता आहे. श्रीगोंदा पोलीस स्टेशनने या प्रकरणी सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याचं आश्वासन दिले. सदरील प्रकरणी दक्षिण अहमदनगरचे खासदार निलेश लंके यांनी त्यांच्या एक्स ट्विटर हँडलवरून मृतांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली आहे.